एवढे सारे प्रश्न होते की मॅडम, तुमच्या जाऊबाई का नाही आल्या तुमच्या नवीन घर पाहायला? त्याच्यानंतर तुमच्या सासरचे मंडळी तुमच्या मुलींच्या वाढदिवसाला का नाही आले? त्याच्या
काय करू नको, काय नाही, काय करू नको. सांग ना आता कशाला आली काय बघाय. घंटाभर येऊन काय बघून चालली काय घर? तुला राहायला एक दिवस नको वाटेल.
आल्यावर 8 दिवस राहते.
एकच दिवस राहते, उद्या सकाळी जाईल ना.
व्हिडिओ चालू आहे का?
व्हिडिओ चालू होता. थांबा तुम्ही दादाला बघू.
ए,
ए शोर थांब.
कोण आहे छोटं?
अरे
तुम्ही. हा, मी छोटी आहे. मी पाया पडू का मग आईच्या? होय का?
हाईटला लहान आहे तर.
चला बाय.
फाईन फाडायचं जाऊ नका, मी गाडी धरली आता. हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि तुमचे एवढे तर प्रश्न होते आर्या शौर्याच्या बड्डेच्या ब्लॉगला की मॅडम, तुमच्या सासरचे मंडळी का नाही आले? त्याच्यानंतर भरपूर कमेंट बॉक्स तर पूर्ण फुल भरून गेलता की मॅडम, तुमच्या जाऊबाई का नाही आल्या, तुमच्या जाऊबाईला बोलवा की सर्वजण येऊन गेले, तुमच्या जाऊबाईच राहिल्या घर पाहायचं. आता जाऊबाईला तर प्रत्येक वेळेस मी बोलवलं, पण काही अडचणी असतील त्यांच्या पण आणि त्यांना वेळ भेटत नसेल असं म्हणावं लागेल आणि त्या आल्या नाही. आणि पण तुमचे प्रश्न एवढे सारे होते की तुमच्या प्रश्नाचं उत्तर मला कसं द्यायचं, कधी द्यायचं, हाच प्रश्न पडला होता. पण कोणत्याही म्हणजे प्रश्नाच्या उत्तर द्यायला योग्य वेळ लागते, तर ती योग्य वेळ मला असं वाटते आज आलेली आहे आणि तुमच्या सर्व प्रश्नाचे उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहे. सासरचे मंडळी बड्डेला का नाही आले आणि जाऊबाई पण एवढे दिवस आमच्या घरी का नाही आल्या, तर त्या सर्व प्रश्नाचे उत्तरं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. कारण की जाऊबाईला एवढे दिवस वेळच भेटला नव्हता आमच्याकडे यायला असंच म्हणावं लागेल, कारण की ज्याच्या त्याचे कामं असतात आणि बऱ्याचशा घरच्या पण अडचणी असतात. तर आज मुहूर्त लागला जाऊबाईला आमच्या घरी यायचा आणि जाऊबाई आलेल्या आहेत. आणि जाऊबाई आल्याच्या नंतर मी म्हणजे त्या मला काय बोलल्या, मी त्यांना काय बोलले आणि आमच्या दोघींचं नातंच तसं तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे चांगलंच आहे. आणि फक्त मला तुम्हाला जसा प्रश्न पडला होता की ती घरी का नाही आली माझं घर पाहायला, तसाच माझ्या पण मनामध्ये तोच प्रश्न पडला होता, नेमकं कशामुळे येत नाही आणि काय झालं असेल. तिला <coughs> 2-3 वेळेस बोलले पण होते नेमकं काय झालं.
कारण काय आणि कशामुळं येत नाहीस काय नाही. तर म्हणे असं काही नाही गं अस्मिता, आणि म्हणजे जेव्हा सासूबाई माझ्याकडे होत्या तर गावाकडे म्हणजे म्हैस होती, त्याच्यानंतर भरपूर म्हणजे दादा जरी इकडं आले कधी तर गावाकडचं घर आणि मुलांच्या शाळाचं पण तिला पाहावंसं लागतं. आणि त्याच्यानंतर असेच म्हणजे यायचं नाही यायचं काय होतं, कशामुळं नाही आली, तर तुम्ही अगोदर आमचा व्हिडिओ पाहून घ्या हे. आणि याच्यानंतर मी तुम्हाला आमचं बोलणं झाल्याच्या नंतर, आमचा व्हिडिओ संपल्याच्या नंतर ते बड्डेला का नव्हते आले ते सांगणार आहे. त्याच्यामुळे ब्लॉग तुम्ही कंटिन्यू पाहत राहा.
कशाला आली बघायला आली का घर? हा? कर अरे पण सुद्धा जा बरं तुम्ही मध्ये जा. हा?
आता काय?
हा? कशाला आली तू?
नाही, काय करू नको.
काय करू नको, काय नाही, काय करू नको सांग ना आता कशाला आली काय बघायला? घंटाभर येऊन काय बघून चालली काय घर? तुला राहायला एक दिवस नको वाटायला? हा?
पुन्हा आल्यावर 8 दिवस राहते.
एका दिवस राहायचं, उद्या सकाळी जाय ना. उद्या तुला रांगीला जायचं, दादा तिकून यायला ना, मग तुला एवढं काय आलं की मंगरुळला जायची काय गरज आहे का?
नाही, मंगरुळला 2 दिवस.
अगं बाई, तुला काय गरज आहे?
मला उद्या
दादा यायलेत ना, मग उद्या इथून मी तुला रेल्वेत बसून देते ना, दादा ज्या ट्रेनमध्ये यायले त्यात बसून देते ना तुला इथून.
2 दिवस राहायचे, जास्त दिवस राहायचे नाही.
मग जास्त दिवस इथं तर एकदा बी आली नाही.
नाही राहायला. येते मग मी मग मुद्दाम आम्ही असं आता
कधी? कधी? मुद्दाम नाही, आज त्या लग्नाला आलतीस म्हणून आलीस, मग आता उभं 5 मिनिटं येऊन चालली का?
नाही, मग 5 मिनिटं नाही, आम्ही 2ला आलो होतो तुला.
2ला आलो ना काय नाही, 2:30ला फोन केलास मला पहिल्यांदा.
हा, केलता ना.
हा. मग काय, एक तास झाला.
त्याच्या अगोदरच आलो ना बाई.
3:30च झाले.
एक तास झाला नाही ना.
नाही जमतच नाही.
ते मी म्हणलं पुन्हा अस्मिता म्हणे इथं येऊन आले नाही का?
म्हणजे अस्मिता म्हणून म्हणून आलीस?
नाही ग, लग्नाला गेली, लग्नाला गेली, लग्नाला गेली. मी म्हणलं आधी कॉल करू द्या अस्मिताला. ते म्हणले कर म्हणूनच मग मी केला. दीपा म्हणली झरीला जाणार होती अस्मिता. म्हणलं गेली नाही गेली तरी मी मला कॉल करून बघू द्या, विचारते गेली का नाही तर. मग ती चालली.
पण राह ना, उद्या राह ना, मग एवढं काय तुला?
अगं इथून पुन्हा हे होतं.
तुला काय करायचंय? तुला इथून आम्ही सोडते स्कूटीवर तुला रेल्वे स्टेशनवर. जाय म्हणलं, सांगा ना घरी फोन करून. येऊ दे ना मला. एवढं चाललं तुला काय डबल नाही येऊ द्यायचं मला डबल.
अरे मी डबल आल्या तू डबल येऊ द्यायचं नाही का मला?
आज जाऊ द्यायचं नाही, डबल येऊ द्यायचं नाही.
डबल येते मी.
डबल नाही.
तुला डबल येऊ द्यायचं नाही काय मला मग काय?
नाही येऊ द्यायचं.
अरे ते बंद कर ना.
नको बंद करू. अरे चालूच राहू दे. ही काय काय बोलते सगळ्याला कळते. हे का बघा, आता तुम्ही सगळे विचारत होते तुम्ही जाऊ काऊन नाही आली, जाऊ काऊन नाही आली. हे बघा, आता तिच्या चुलत बहिणीचं लग्न होतं, ते त्या लग्नाला आली आणि आता एक तास थांबली घरी फक्त आणि लगेच निघाली. आणि उद्या परत तिला इकडूनच लग्नाला जायचं आहे. उद्याच्या दिवस, आजच्या दिवस थांबणार आहे तरी पण थांबायला लागला. कसं करायचं आणि कसं म्हणायचं?
नाही, पुढच्या वेळेस आले.
बांधून टाकू का हिला?
होय. हिला म्हणलं होतं राहू का 2 दिवस, तरी म्हणली नाही, माझे पप्पा आले की जा.
या तुमच्या दोघीच्या मधात मलाच खाऊन घेतात की.
तुला म्हणलं होतं का नाही आर्या मी राहू का म्हणून, तर तू काय म्हणली, पप्पा आले की जा, माझे पप्पा यायले.
हो, म्हणली होती. म्हणली होती आर्याच्या. राहू दे.
त्याच्यातच राहू दे, हातातच तुझ्या, त्याच्यात नको ठेवते, धरून बस.
हातात राहू दे म्हणत आहे.
तर आम्ही 2-3 दिवस मुद्दाम राहायला येणार आहे.
आताच राह ना मग 2-3 दिवस.
आता लग्नाला आलेली आहे मी.
इकडं तू उद्या लग्नाला जाय, लग्न करून परत ये इथं कुठं.
मी काय सांगायले आता दोनच दिवस,
आता गेल्यावर परत गेल परत गेल तस परत
शूटिंग करायला काय?
दोन तीन दिवस थांबणार आहे.
परत दोन
नाही
शूटिंग करायला
मी काय सांगायले तुला जायचं.
आहो, आपण मुद्दाम विचारलेला 2 दिवसात चाललाय, 2 दिवस
तर तुम्ही तुमचं काय ठरच तर आपण मध्ये पडणार.
2 दिवस नाही, तू आता थांब. तूच नाही दादा, या ह्याच्या अगोदर ह्याच्या अगोदर काय म्हणली होती त्या, तेव्हा काय म्हणली ती, यायचं नाही म्हणली होती ना
मी मध्ये पडणार नाही, मला बोलायचं
कधी
तुम्हाला दादा म्हणली
तुम्ही मला
म्हणलं यायचं नाही म्हणलं होतं.
तेव्हा दादा म्हणले होते ती यायचं नाही म्हणून.
मी का म्हणलो यायचं नाही?
म्हणलं नाही आई होत्या तेव्हा, आई होत्या तेव्हा मला तीच आली नाही, मी चल चल म्हणून लागलो.
ए बाय, मी का म्हणलो
अरे घे तिकडे तिकडे कॅमेरा घे, अरे तिकडे कॅमेरा.
त्यावेळेस दवाखान्यात होतो, दवाखान्यात होतो मी.
हा तेव्हा
आता मग घरी म्हणलो ना मी त्यावेळेस.
नाही असं कुठं
नाही नाही म्हणले, नाही नाही तू यायचं नाही म्हणली
नाही नाही, असं यायचं नाही म्हणलं
संजीवन ताईला विचारायचं. मी संजीवन ताईच्यात बसलेली होते तेव्हाच हे निघून आले. मला इथं येणार म्हणून माहीत सुद्धा नव्हतं. पण मग इथं आल्यावरच तू म्हणल्यावरच, हा तू म्हणल्यावरच मग ते म्हणले की हे झालं.
मला म्हणली ती यायचं, ती म्हणली यायचं नाही म्हणली.
नाही तर मला ते इथं आलेलेच माहित.
आमच्यात थोड्या गप्पा वगैरे झाल्या. त्याच्यानंतर थंड स्प्राईट घेतलं सर्वांनी, कारण की त्यांनी पण लग्नाहून आलते आणि लग्नात जेवणं वगैरे केल्याच्यानंतर जेवण्याची तर काही इच्छा नव्हती आणि आम्ही पण दोघं लग्नालाच गेलतो, फक्त आर्या शौर्या घरी होत्या. तर सर्वांना थंड वगैरे दिलं, थोड्याशा गप्पा मारल्या आणि वेळच जास्त नव्हता, त्यांनी जास्त काय वेळ नव्हतं, कारण की आम्ही यायच्या अगोदर 1 तास थांबले होते आणि आम्ही आल्याच्यानंतर 1 तास, कारण की लगेचच त्यांना जायची घाई होती. आणि त्याच्यानंतर सर्वांनी फोटो सेशन केलं. हे आमचा ओम, मनू, दादा आणि ह्या जाऊबाई, साहेबांचे मोठे भाऊ. आणि तुम्ही म्हणतायत तसं हे पहा आमची शरुली, ओम दादा, म्हणजे लेकरं पण खुश होते. आणि
कारण माझं तिथं भांडण चालू होतं सर.
भांडण झालं?
नाही, आम्ही खेळत होतो मस्त पैकी तसं.
मस्त खेळत होता. मला पण छान वाटलं, म्हणजे घरामध्ये त्यांना वेळात वेळ काढून ते बी आले, लग्नाला आलेले होते तर लग्नाहून इकडं आले आणि आमच्या सर्वांसोबत थोड्याशा गप्पा गोष्टी, लेकरांना पण खायला खाऊ आणला होता. आणि त्याच्यानंतर निघायच्या वेळेस हळदी कुंकू आपल्या परंपरेनुसार, आणि मैत्रीण जरी असली तरी मोठी जाऊ आहे तर त्या नात्याने पाया पडले. <laughs> आणि समोर काय होते ते पहा.
कोण आहे? अरे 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 कोण आहे छोट?
अरे लहान कोण आहे? अरे लहान कोण आहे?
तुम्ही.
हा, मी छोटी आहे. मी पाया पडू का मग आईच्या? होय का?
हाईटला लहान.
हाईटला लहान आहे तर.
मी आता काय लहानच आहे मग. चल, चल, येतो का?
काय लेकरू लेकरू.
यायचंय आम्ही, यायचंय पुन्हा.
हम्म?
यायचंय का नाही तर येऊन द्यायचं नाही. आता ठेवून घेतल्यावर मग पुन्हा येत नाही.
येऊ दे आता माहिती का, पण काहीच नाही ग, लेकराला बी तसेच चालेल, आले तर आले हो ना.
काय नाही, लेकरायला काय फरक नाही.
आली गेली तशीच निघाली. हा?
यायचंय पुन्हा, पुन्हा येणार आहे.
तुम्हाला माहिती आहे का इकडे काय चालू आहे?
तारीख त्या मला लिहून बॉन्डवर
मग आम्ही त्या रस्त्याने कसं गेलो?
बॉन्डवर बॉन्ड आणू का पुन्हा येणार मी.
वेगवेगळं काय माहिती आहे का काल परवा?
पर्स कुठे बा माझी?
हो.
म्हणा का नाही?
ते सांगा, तुम्हाला
अरे
अरे माझी पर्स आणलं का?
माहिती आहे का 150 रुपयाचं वाट.
बर.
100 रुपयाला जास्त नाही. अरे देऊ नको पर्स, राहू दे, ठेवून दे.
सकाळी 5 वाजता यायला. हा, पुन्हा पुन्हा ऐकताना 6 वाजता यायला
जाऊ नको, जाऊ नको.
अगं पुन्हा येते ना,
व्हिडिओ चालू.
बस सकाळी आला लवकर.
पुन्हा येते, 15 दिवसाला यायचंय.
फाईन फाडा फाईन. शिवदास यांना चप्पल चालली ती.
तुम्ही धरल्या मीच फोन लावणार आहे.
हा? हा? पोलिसाच्या घरी.
तुम्ही धरल्या मीच फोन लावणार आहे.
हा?
चला, बाय.
फाईन फाडा. जाऊ नका, मी गाडी धरली आता.
पुढच्या 15 दिवसानंतर बुकिंग करून ठेवा.
आता यायचंय पुन्हा.
वाट बघत मी आता, तेच म्हणायला.
चला, बाय बाय.
बाय.
हो.
पाहिलंच असेल तुम्ही आमचं नातं कसं आहे आणि तुम्हाला या अगोदर पण सांगितलेलं आहे, ती माझ्या लहानपणीची मैत्रीण आहे. त्याच्यामुळं मोठी जाऊ जरी असली तरी मी तिला नावानेच बोलते, राधिकाच म्हणून. आणि एकाच शाळेमध्ये शिकलेलो आम्ही, कारण की तिच्या मावस बहिणीचं गाव होतं कोल्हा आणि माझं तर गाव आहेच आणि ती जवळच मंगरूळचीच असल्यामुळे अपडाऊन करत होत्या, कधी तिथं राहत होत्या. तर त्याच्यामुळं आम्ही शिक्षण सोबतच झालेलं आणि मैत्रीणच म्हणजे जावच्या अगोदर ती माझी मैत्रीण होती आणि इकडं आल्याच्या नंतर पण बिचारीचं म्हणजे तिचं काहीच नसतं, पण तिला सोबत येण्यासाठी प्रॉब्लेम, म्हणजे कोण आणल काय आणल. आणि दादाचं पण शेताकडं पाहावं लागतं, इकडं तिकडं बऱ्याचशा अडचणी असतात त्याच्या ज्याच्या त्याच्या. आणि यायचं असल्यावर कोणी पण कसं बी येतंय हे पण तुम्ही कमेंटमध्ये म्हणताल, पण आपण जास्त डोकं लावायचं नाही. त्यांनी आले नाही तर ठीक आहे, नाही आले, आपण जास्त दुःखी होऊन काय प्रॉब्लेम होणार आहे का? तर त्याच्यामुळं दुःखी व्हायचं नाही. ठीक आहे, आता आलात ना तर आज आले, दादा आले, लेकरं आले, राधिका आली म्हणजे जाऊबाई आली, तर छान वाटलं, मन प्रसन्न झालं. काही जरी झालं आपली माणसं आल्याच्या नंतर खूप छान वाटतं. आणि त्यांच्या आणि विशेष बड्डेच्या दिवशी का नव्हते आले, तर बड्डेच्या दिवशी असं झालं की सर्व येणार होते, पण आमचे चुलत भाई त्यांची तब्येत अचानक म्हणजे बिघडली, तर त्यांना संभाजीनगर येथे हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं. आणि तेव्हा माझे म्हणजे सख्खे भाई जे आमचे दादा आहेत ते त्यांच्यासोबत गेलते आणि त्यांची तब्येत क्रिटिकलच सांगितली होती, तर त्याच्यामुळे त्यांच्यासोबत 2 दिवस दादाला तिथं थांबावं लागलं. आणि घरच्या ह्या सासूबाई आणि जाऊबाई या दोघी, म्हणजे त्यांची आता जाऊबाई, चुलत जाऊबाई घर जवळजवळ असल्यामुळं त्या दोघींना पण काही येता आलं नाही, कारण की त्यांची तब्येत तिकडे बिघडलेली. आणि किती केलं तरी आमच्या घरातलेच आणि येण्यासाठी पण दोघी कशा येतील? आम्ही गाडी पाठवली असती. पुन्हा परत तुमचा प्रश्न पडेल, तुम्ही गाडी पाठवायची ना, मग आल्या असत्या ना. आम्ही गाडी जरी पाठवली तरी पण घरातले <coughs> गावाकडे तसं जमत नसते. तर आम्हाला पण वाईट वाटलं ते आले नाही, पण सासूबाईंनी नंतर यांना समजून सांगितलं, तसं नसते म्हणे, चांगलं वाटत नाही आणि घरातलंच असल्यामुळं. आणि अचानक त्यांची तब्येत बिघडली. आम्हाला जरी माहिती असलं की त्यांची तब्येत बिघडलेली, तर आम्ही पण एवढा मोठा वाढदिवस केला नसता. तर ह्या अशा अडचणी होत्या. आणि तुम्हाला ह्या प्रश्नाचं उत्तर मी लगेचच देणार होते, पण बड्डे झाला की 4-5 दिवसाच्या नंतर त्यांना देवाज्ञा झाली, तर मी परत गावाकडे गेले. आणि म्हणजे सांगायचं तो विषय राहूनच गेला. आणि जाऊबाई तर आज तुम्ही पाहिलंच असेल, जाऊबाई आलत्या, बाहेर आलते. आणि असं काही नाही की का नाही आले, कधी नाही आले, ज्याची त्याची इच्छा आणि ज्याची त्याची मर्जी. आणि जेवढं होईल तेवढे नाते तर आम्ही सांभाळतो, पण त्यांना जर <laughs> आता समजू शकता, त्यांना वेळ भेटत नसेल आमच्याकडे यायला, तर त्यात काही सांगू शकत नाही. आणि नातं तर असं चांगलंच आहे, पाहू शकता. आत्ता पण किती हक्काने तिला बोलत होते मी राहा, पण तिच्या चुलत भावाचं लग्न लगेच दुसऱ्या दिवशी होतं, तर तिला तिकडं पण जायचं होतं. तर आता तिने आपल्याला प्रॉमिस केलं आहे की 15 तारखेच्या नंतर मी राहण्यासाठी येईल 4-5 दिवस तरी. तर वाट बघू आता 15 तारीख जाऊबाईची कधी येते आणि जाऊबाई 15 तारखेच्या नंतर राहायला येतात का नाही. व्हिडिओ तुम्हाला आजचा कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि अजून तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की विचारा कमेंट बॉक्समध्ये, उद्याच्या ब्लॉगमध्ये त्याचे पण उत्तर देईल. नमस्कार.